नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग नेसले नेसले हिरवी साडी, नागभाऊराया मला पाठवितो गाडी. नागपंचमीच्या पंचमीच्या ग दिवशी मी ग भरिला भरिला हिरवा चुडा, नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा, नागभाऊराया तुझ्या नैवेद्याला पेढा. तूच रक्षक माझ्या आईच्या गोताचा, नागभाऊराया तुला नैवेद्य कढीचा, नागभाऊराया तुला वाहिल्या मिलाया, तुझ्या दर्शनाला आल्या रे आया बाया. नागभाऊराया तुला नैवेद्य गुळाचा, तूच रक्षक माझ्या बंधूच्या कुळाचा.